सर्वसामान्य नागरिकांपासून ते उद्योगपतींपर्यंत जीवनात एकदा तरी कर्जाची आवश्यकता भासते. कर्ज काढण्यासाठी क्रेडिट स्कोअर चांगला असणं आवश्यक आहे. क्रेडिट स्कोअर खराब असला की अनेक बँका कर्जासाठी नकार देतात. यामुळे क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी आणि त्यातील अडचणी सोडवण्यासाठी समाधान क्रेडिट कन्सल्टन्सी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना झाली आहे, अशी माहिती समाधान क्रेडिट कंपनीचे केदार पाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी कंपनीबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
Founder and C E O, credit समाधान. क्रेडिट समाधान म्हणजे काय? आजकालच्या जगामध्ये जो काही खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, अ, जगामध्ये म्हणण्यापेक्षा भारतामध्ये सहा कोटी शेतकरी हे वंचित आहे लोनपासून, कारण त्यांच्या सिबिलमध्ये, क्रेडिट रिपोर्टमध्ये ओ टी एस नावाचा एरर आहे. साधारणतः पावणे चार कोटी महाराष्ट्रात असे लोक आहेत की ज्यांच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम आहे आणि लोन मिळण्यास त्रास होतोय. तर याचं सोल्युशन म्हणून आपण आता क्रेडिट समाधान असं एक सुरू केलेलं आहे की ज्या माध्यमातून लोकांचे क्रेडिट रिपोर्ट ॲनालिसिस करून ते रिपेअरिंग का अ, करण्याचं काम क्रेडिट समाधान केंद्राच्या माध्यमातून होणार आहे. आपण आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीनशे क्रेडिट समाधान केंद्र नियुक्त केले. तिथे तुम्ही तुमचं क्रेडिट रिपोर्ट अ, तपासू शकतात व तुमचा क्रेडिट रिपोर्टमध्ये जो काही एरर आहे तो तुम्ही सॉल्व्ह करून पुढे लोन मिळण्यासाठी इलिजिबल होऊ शकतात. साधारणतः मा पूर्ण भारतामध्ये पस्तीस लाख हाऊसिंग लोन नाकारले जातात क्रेडिट स्कोअरमुळे. त्याच्यानंतर एकतीस टक्के कार लोन नाकारले जातात क्रेडिट रिपोर्टमुळे. एज्युकेशन लोनसुद्धा नाकारले जातात ते फक्त क्रेडिट रिपोर्टमुळे. तर याचं सगळं समाधान म्हणून आपण क्रेडिट समाधान असं एक सुरू केलेलं आहे, ज्या माध्यमातून लोकांनी आपलं क्रेडिट रिपोर्ट सुधारावा आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते सॉल्व्ह करून घ्यावे, मी अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि आण- अधिक माहितीसाठी क्रेडिट समाधान डॉट कॉमवर जाऊन तुम्ही आमच्या वेबस्थळाला माहिती घेऊ शकतात किंवा ऑफिसशी पण संपर्क साधू शकतात किंवा आमच्या क्रेडिट समाधान केंद्रामध्ये जाऊन संपूर्ण माहिती घेऊ शकतात. धन्यवाद. होणार आहे की तुम्ही लोक आपले क्रेडिट रिपोर्ट अपडेट करून घेऊन स्कोअर वाढवू शकतात आणि लोन मिळण्यासाठी तुम्हाला एकदम सुखकर अ, तुमचा मार्ग मोकळा होऊन जाऊ शकतो. आणि क्रेडिट समाधान ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ते घेऊ शकतात आणि लोकांची मदतही करू शकतात आणि उत्पन्न पण घेऊ श- अ, वाढवू शकतात. कारण आजपर्यंत भारतामध्ये फक्त सहाच कंपन्या अशा आहेत की ज्या क्रेडिट रिपोर्टवर काम करतात. ते प्रोफेशनली म्हणतो मी, बाकी असे छोटे मोठे ॲप्स भरपूर आहेत, पण प्रोफेशनली अधिकृतरित्या फक्त सहाच कंपन्या, त्यातली आपली एक कंपनी, ती पण धुळ्याची. धन्यवाद.
एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून क्रेडिट समाधान केंद्रातून सेवा देणं सुरू झालंय. गेल्या सात महिन्यांमध्ये धुळ्यासह संपूर्ण महाराष्ट्रात तीनशे पेक्षा अधिक फ्रँचायझी देऊन स्वतःच्या पायावर उभं करत अनेक रोजगार उपलब्ध करून दिलेत. भारतामध्ये क्रेडिट स्कोअर दुरुस्त करून देणाऱ्या सात कंपन्या असून त्यातील एक कंपनी म्हणजे समाधान क्रेडिट कंपनी.
ही कंपनी धुळ्यातील असल्याचा अभिमान आहे, अशी माहिती यावेळी पाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.